वर्षापासून काम पेंडिंग पडलेलं आहे आणि आपण बघू शकतो त्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. पूर्ण चिखलाचं साम्राज्य झालेलं आहे. आणि आपण जर माझ्या पाठीमागं बघितलं तर रस्त्यालगत RKM शाळेमध्ये दररोज मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शाळेत शिकण्यासाठी जात असतात. मात्र विद्यार्थ्यांना या रस्त्याचं चिखल तुडवत शाळेत जावं लागतं. अशी दुर्दैवी जर परिस्थिती कळवण तालुक्यामध्ये असेल तर आपण विद्यार्थ्यांना याचा काय बोध लागतो? साम्राज्य झालेले आहे. इथून विद्यार्थी दररोज येवजाव करत असतात आणि दररोजचा येवजाव करणारा रस्ता आहे. तर या रस्त्यात या चिखला संदर्भात आपण काय सांगणार? गेल्या अनेक दिवसापासून हा चिखल आहे या ठिकाणी.
हा, हे कायमस्वरूपी मी अनेक वेळा मी यांचं काम सुद्धा PWD साहेबांचं मी विनंती करून सुद्धा यांनी काम मार्गस्थ लावलं नाही. हे मी किती वेळा सांगितलं PWD अधिकाऱ्यांना, त्यांनी सुद्धा ते कधी काम पूर्ण केलं नाही केलेलं आहे आणि लोकांच्या या जीवाशी खेळताय.
इथं सगळा चिखल आहे, शाळेचे पोरं येतात, त्यामुळं हे काय सिमेंट काँक्रीटचा रस्ता झाला पाहिजे अर्धा मार्केट कमिटीपर्यंत का ना शाळापुरता पुढं.
काय या संदर्भात?
हे पवार साहेब आले का तेव्हाच होतं हे. मागे ते पवार साहेब आले त्या टायमाला दुरुस्ती झाली ना, आता अजित पवार येणार त्यामुळे इथं चालू आहे काम त्यांचं.
हे तात्पुरता फक्त कोणीतरी
म्हणजे
तात्पुरतं टाकून देत
निधी म्हणजे निधी आणण्यासाठी हे कळवण तालुक्यात फक्त हे कामं दाखवतात, पण हे फक्त तात्पुरतं आहे.
असं.
कुठलीही गोष्ट यांनी कधी पाठपुरावा करून तशी काम केलेलंच नाही यांनी आजपर्यंत.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आलं का अजित पवार येणार आहे 2 तारखेला, त्याच्यामुळे हे
म्हणून ते हे अतिक्रमण करून आणि हे काम चालू केलेलं आहे फक्त, बाकी दुसरं कुठलंही काही नाही.
देखावा फक्त
उपमुख्यमंत्री इथं येणार असल्यामुळे फक्त यांनी हे काम चालू केलं, अतिक्रमण काढलं आणि हे काम चालू केलेलं आहे.
चिखलात मुरुम टाकण्याचं काम केलं फक्त.
बस बस, हे माती टाकताय, माती टाकून आणि हा रस्ता चालू केला आहे यांनी.
आणि आता काढा ना पावसाळा ना या.
पण हा रस्ता नगरपंचायतीच्या अखत्यारीत नाही ना,
हा ना मग आहे ना. नाही PWD का झोपी काय का माहिती दोन तीन बाया पडी घ्या तिथे.
नगरपंचायत PWDच्या अखत्यारीत आहे. आमदार आमदार जे आपले
काय आमदार खासदार कसा काय तो या नितीन पवारांचे पुढे गेले, आता काढून राहिले ती बाया पडून गेल्या, दवाखान्यात घेऊन गेलो आम्ही.
जे
हा काही वाटायला पाहिजे त्याचे. हा ऍक्सिडेंट किती होतं, किती बाया केल्या, किती माणसं पडतं त्या खड्ड्यात मधात या मार्केट ना गेट जवळ. आणि या
या संदर्भात कोणी आमदारांकडे तक्रार केली होती का? रस्ता एवढा रस्ता खराब झालेला आहे आता.
मग केलेली आहे ना तक्रार, गण केलेली आहे. रस्ता करा 2-3 लाख रुपये घ्या तो परत खड्डा पडी घ्या. आता नितीन भाऊ त्या दिवस वरता इथे गेस्ट हाऊसले त्या दिवस लय लय सपाट करी घ्या. नितीन भाऊ घ्या नाही खड्डा पडी घ्या.
माझा 2 तारखेला तर अजितदादा येणार आहे मग.
बरं येऊ द्या ना मग, येऊ द्या ना. आधी नाही मग उद्घाटन येते पंचायत नाही, उद्घाटन इथे नाही शे पंचायत.
बोला.
हा बाई पडल्यावर नंतर काही 40,000 रुपये खर्च होणार मला या खड्डा पडी गई. मी कुठे कुठे चालणार राहिलो आणि आता त्या अतिक्रम काढ ना काही लाजा.
RKM school मोठं कळवणमधलं मोठं हायस्कूल आहे, पुढे युनियन बँक आहे, त्याच्यानंतरून सर्व मार्केट आहे इथं मोठं कांदा मार्केट, रहदारी एवढी असताना आणि यांनी जीव घालण्यासारखं असं निकृष्ट दर्जाचं हे काम चालू असल्यामुळे यांनी कुठला तरी निर्णय घेतला पाहिजे.
हा जो चिखल आहे, या चिखलामधून दररोज आपल्या शाळेतले विद्यार्थी येव जाव करत असतात, त्यांचं भवितव्य काय घडणार?
हे लहान मुलांसाठी हे यांनी कुठला तरी निर्णय घेतला पाहिजे. आमदारनी म्हणा नाही तर कोणीतरी कुठला तरी निर्णय घेतला पाहिजे असं मी कळकळीची विनंती करतो. नाही तर अन्यथा मी उपोषणाला मी पूर्ण आमच्या रस्त्याकडचे जेवढे मार्केट कमिटीचे असतील किंवा कोणी असतील यांना मी प्रामाणिकपणे मी सांगून इच्छितो, नितीन पवार साहेबांनी काळजी घ्यावी आणि कळकळीची विनंती करतो मी यांना की यांनी काहीतरी निर्णय घ्यावा.